श्री गणेशोत्सवानिमित्त सोनईतील शेटे गल्लीत गुरुवार चार सप्टेंबर रोजी शनेश्वर गणेश तरुण मंडळ आयोजित खेळ पैठणी कार्यक्रमास परिसरातील महिला भगिनींनी उदंड प्रतिसाद देत विविध खेळात सहभागी होत आनंद लुटलाय. प्रारंभी गणेशाची महाआरती पार पडली. कार्यक्रमाचं उद्घाटन ज्येष्ठ व्यक्तींच्या हस्ते नारळ फोडून करण्यात आलं. प्रास्ताविक गणेश हापसे यांचं स्वागत मंडळाचे सदस्य ऋषिकेश जंगम यांनी केलं. अनेक वर्षांची प मंडळाची परंपरा, विविध उपक्रम, वर्षभर आध्यात्मिक कार्य आदींची सविस्तर माहिती दिली. प्रसिद्ध निवेदक पत्रकार गणेश भाऊजी हापसे ब्राह्मणीकर यांनी कार्यक्रमाचं उत्कृष्ट सादरीकरण करत लहान मुले, मुली, तरुणी, महिला, आजीबाई यांचे विविध खेळ घेतले. दरम्यान उखाणे, कॉमेडी, गप्पा गोष्टी, प्रश्नमंजुषा याद्वारे सर्वांना हसविलं. खेळातील व लकी ड्रॉतील विजेत्या महिलांना आकर्षक बक्षिसे देण्यात आली. यामध्ये मोनिका प्रदीप दरंदले, पल्लवी प्रवीण कदम, पूजा कार्तिक तांदळे या तिघी पैठणीच्या मानकरी ठरल्या. अन्य महिलांना विविध बक्षिसे देऊन सन्मानित करण्यात आलं. शेटे गल्लीतील प्रथमच महिलांसाठी एवढं मोठं हक्काचं व्यासपीठ मिळालं. सर्व महिलांनी मंडळाच्या सर्व सदस्यांचे आभार मानले. रात्रीचे बारा वाजले तरी उपस्थित सर्वांचा उत्साह कायम होता. ज्येष्ठ महिलांनी सहभागी होत कार्यक्रमाची रंगत वाढवली आणि सर्वांना पोट धरून हसवलं. मंडळाच्या वतीने शाळेतील विद्यार्थ्यांना खेळातील सहभागाबद्दल बक्षिसे देऊन सन्मानित करण्यात आलं. पुढच्या वर्षी पुन्हा अशाच कार्यक्रमाचं आयोजन करण्यात यावं अशी मागणी महिलांनी मंडळाच्या सदस्यांकडे केली. अविस्मरणीय असा मनोरंजनात्मक कार्यक्रम कायम आठवणीत राहील अशा भावना व्यक्त करत कार्यक्रमाचा उत्कृष्ट सादरीकरण केल्याबद्दल लहान लेकरांपासून ज्येष्ठ व्यक्तींपर्यंत सर्वांनी निवेदक पत्रकार गणेश हापसे यांचं विशेष कौतुक केलं. पैठणी विजेत्या महिलांना त्यांच्या पत्नींनी उचलून घेत आनंद व्यक्त केला. विजेत्या महिलांसोबत फोटो घेऊन अनेकांनी त्यांचे अभिनंदन केले. कार्यक्रमानंतर मंडळाचे प्रमुख सदस्य अनिल टायर्सचे संचालक सुनील चांदगुडे, तोरणा हॉटेलचे संचालक अनिल शेटे यांनी मनोगत व्यक्त करत सर्वांचे आभार मानले.